नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. बघा, आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या समस्या, अडचणी याचे वेगवेगळे उपाय आपण करतोयच. आपल्या घरामध्ये एखाद्याचं लग्न होत नाही आहे, खूप प्रयत्न केलेत, भरपूर स्थळंही आलेली आहेत, मनासारखी स्थळं आलेली आहेत, दोन्ही बाजूंनी आवडलेलं आहे, कुठून तरी काहीतरी झालं आहे आणि लग्न मोडलं आहे किंवा लग्न जमलेलंच नाही आहे. अशा समस्या येतात आणि रखडलेलीत लोकं 30-35 वर्ष, 40 वर्ष झालेत, लग्नच नाही आहे किंवा त्या घरांमध्ये कोणाचंच लग्न झालेलं नाही आहे. अशा काही समस्या असतील. एखाद्याला संततीच प्राप्त होत नाही आहे, किती पण प्रयत्न केले, डॉक्टर केलेत, लग्नाला 5-10 वर्ष झालेत, पण संतती काही होतच नाही आहे, रिपोर्ट पण नॉर्मल आहे. किंवा घरामध्ये कटकटी आहेत, वारंवार त्रास आहे, खूप भांडणं आहेत, घरामध्ये राहायलासुद्धा नको वाटतंय किंवा त्या घरात गेलं की कचकचच. अशा वेळेला सगळे उपाय केलेले आहेत, भरपूर असे उपाय करून माणूस थकतो, कंटाळतो. मग अशा वेळेला काय असेल ह्या गोष्टी, ते जाणून घेण्यासाठी तुम्ही तुमची पहिल्यांदा पत्रिका किंवा कुंडली जी असते ती आवर्जून दाखवली पाहिजे. पत्रिकेच्या द्वितीय स्थानामध्ये जे कुटुंब स्थान आहे, त्याचबरोबर दशमस्थान जे कर्मस्थान सांगितलेले आहे, अशा स्थानांमध्ये जेव्हा सूर्याबरोबर केतू किंवा सूर्याबरोबर जेव्हा राहू येतो त्याला पितृदोषाची लक्षणं सांगितलेली आहेत. मग तसं कॉम्बिनेशन आपल्या पत्रिकेमध्ये आहे का ते आवर्जून चेक करा. त्याचबरोबर ते जे कॉम्बिनेशन असेल आणि मग ह्याच्यावर उपाय काय, ते उपाय तर पुढे पाहणारच आहोत. पण पितृदोष हा खूप त्रासदायक सांगितलेला आहे. आता हा पितृदोष होतो कशामुळे, तर बघा, आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती हा अचानक मेलेला आहे, म्हणजे त्याचं अपमृत्यू झालेला आहे, त्याचं वय लहान आहे आणि त्याचा खूप काळ राहिला आहे आणि तो एक्सपायर झालेला आहे. त्याचबरोबर एखाद्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे, कुणीतरी फाशी घेतलेली आहे, कुणीतरी सर्पदंशाने मेलेला आहे किंवा एखादा विष घेऊनसुद्धा मरतो. किंवा पितृदोषाची लक्षणं सांगताना गरुड पुराणामध्ये जेव्हा आपण एखाद्या सापालासुद्धा मारतो किंवा सापाला मारताना पाहतो तेव्हासुद्धा पितृदोष लागतो. बघा, आपल्या पत्रिकेमध्ये हा पितृदोष किती जुना आहे ते सुद्धा पाहता येतं आणि किती पिढ्यांचा आहे तो सुद्धा पाहता येतो. पितृदोष हा किती पिढ्यांचा जर असेल तर सूर्य ज्या स्थानामध्ये तितक्या पिढ्यांचा दोष सांगितलेला आहे आणि हा दोष मुक्त करण्यासाठी आपल्याला नारायण नागबळीचा विधी सांगितलेला आहे आणि हा त्र्यंबकेश्वर या क्षेत्री जाऊन केला पाहिजे. त्र्यंबकेश्वर या क्षेत्री ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिगुणात्मक स्वरूप शिव त्या ठिकाणी एका पिंडीमध्ये बसलेले आहेत. असं एकमेव जगातलं ठिकाण आहे आणि ज्योतिर्लिंग आहे. त्या ठिकाणी भगवान शिव, ब्रह्मा आणि विष्णू एकत्र बसलेले. त्या ठिकाणी कालसर्प योग आणि पितृदोष हा मोकळा केला जातो, मुक्त केला जातो, त्याची शांती केली जाते. ती आवर्जून करून या. बघा, आता शांती केली पितृदोषाची तरीसुद्धा ही आपल्या समस्या दूर झालेल्या नाही आहेत. मग त्याच्यावर मी पुढे उपाय देईलच, ते तुम्ही ऐकाच.
पण ऐका, हे पितृदोष मुक्त करण्यासाठी हा लगेच होत नाही, त्यासाठी संपूर्ण पिढी, एक पिढी जावी लागते. आणि ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे तर अमावस्या ही जी तिथी आहे, ही तिथीला पितरांचं तर्पण किंवा पितरांसाठी अन्नदान करण्यासाठी पुराणामध्ये सांगितलेले. हा छोटासा उपाय पण हा खूप कारीगर आहे. पुराणामध्ये अन्नदानाला महत्त्व पुण्य सांगितलेलं आहे. सगळ्या पुण्यमध्ये अन्नदानाला खूप मोठं पुण्य सांगितलेलं आहे. म्हणून आपण अमावस्या तिथी म्हणजे भर अमावस्या पाहिजे आणि त्या तिथीला आपल्याला अन्नदान करायचं आहे. आता अन्नदान कसं करायचं आहे तर गरजूवंत गरिबांना, म्हणजे जे गरीब आहे, ज्यांना अन्नधान्याची कमतरता आहे, त्यांना एक वेळसुद्धा खायची मुश्किल आहे, अशा लोकांना अन्नदान करायचं आहे. त्याचबरोबर जर असं काही कोणी जवळपास असतातच, मंदिरांच्या बाहेर बसलेले असतात किंवा काय, पण जर नाही भेटलं तर आपल्या घराजवळ वृद्धाश्रम असेल तर वृद्धांची सेवा करायची, त्या ठिकाणी तुम्ही अन्नदान करा. त्यांनासुद्धा तुमची गरज आहे, त्यांना तुम्ही अन्नदान केल्याने तुमची पित्र तृप्त होणार म्हणजे होणार. त्याचबरोबर शिव उपासना करायची, प्रदोष व्रत करायचं आहे. प्रदोष व्रत करताना सोमवारी ज्या प्रदोष येतोय त्या सोमप्रदोषापासून सुरुवात करायची आहे. महिन्यातनं दोनदा प्रदोष येतो. आता प्रदोष म्हणजे काय तर एकादशीनंतरचे 2 दिवस, एकादश झाल्यानंतर बारस येते, बारस नंतर प्रदोष म्हणजे त्रयोदशी येते. प्रदोष काळ हे दोनदा असतो दिवसातनं, एक सकाळी सूर्योदयापासून 1.5 तास आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर 1.5 तास. म्हणजे कसं, साधारणतः सकाळी 6 ते 7:30, संध्याकाळी 6 ते 7:30 हा साधारण टायमिंग आहे. आता तुमच्या सूर्योदय सूर्यास्त हा व्हेरिएशन होत असतं पुढे मागे. तर त्या 1.5 तासामध्ये शिवाची पूजा करायची प्रदोष काळामध्ये, प्रदोषाच्या दिवशी, आणि त्या ठिकाणी रुद्र गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र म्हणायचा आहे. बघा, ह्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर कुलदेवीची उपासना, जी तुमची कुलदेवता असेल त्या कुलदेवीची उपासना करायची आहे, नक्की त्याने फायदा होतो. जर कुलदेवी माहितीच नसेल, कुलदेव माहिती नसेल तर ओम कुलदेवताय नमः हा मंत्र तुम्ही घरातल्या घरात म्हणा, त्याच्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर शिवाच्या उपासनेमध्ये आवर्जून त्र्यंबकेश क्षेत्री त्र्यंबकेश्वरला जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला शिवाला 1008 किंवा 108 बेलाची पानं व्हायची, यानेही तुम्हाला नक्कीच फायदा होईल. असे वेगवेगळे भरपूर उपाय आहेत, आपण पुढेही कधीतरी व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण हे छोटे छोटे उपाय करून बघा आणि तज्ज्ञ ज्योतिषाचा सल्ला घेऊन आपल्या पत्रिकेमध्ये पितृदोष आहे का हे आवर्जून जाणून घ्या. अशाच माझ्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या यूट्यूबला, इंस्टाग्रामला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांना ज्यांना पितृदोष असेल, तुमच्या आजूबाजूच्या लोकांना म्हणजे तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना जर असा काही दोष असेल, कोणी सांगितलं असेल तर हा व्हिडिओ माझा त्यांच्यापर्यंत शेअर करा. नमस्कार.